हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉग मध्ये. तर सकाळच्या आठ वाजता मस्त सकाळची अशी गोड सुरुवात झाली आहे आणि मी आठ वाजता शेतात आली आहे. मम्मी आणि मी, ताई, आम्ही तिघं सोबत आलो होतो आणि आता आम्हाला कापूस वेचायचा आहे. मी तुम्हाला सांगितलंच होतं की दोन दिवस आम्ही इथं आहे, दोन दिवस तुम्हाला माझ्या गावाकडचे ब्लॉग बघायला भेटेल आणि आजचाच दिवस आमच्याकडे आहे. तर आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी आम्हाला जायचं आहे. तर कापूसच आम्ही वेचतोय आणि सकाळी लवकर उठून स्वयंपाक सुद्धा आम्ही करून घेतलाय आणि आठ वाजता आम्ही शेतात येऊन गेलोय. दिवस तर छोटा येतोय, पण जेवढं आमच्याकडून झालंय ना तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करेल. का आता जितकं झालं माणसाकडून तितकंही करू शकतो. आणि हे कापसाचं काम कसं आहे माहिती का, तो डेली म्हणजे आपण समोर वेचतोय आणि पाठीमागून तो फुटून जातोय असं होतंय. तर ते काही होत नाहीये, पण असं जितकं झालं तितकं करूया आम्ही. तर आठच वाजताय तेव्हाच आम्ही शेतात आलोय. तर चला निसर्गाचं पण तुम्हाला मी सगळं दाखवते. एवढं भारी वाटतंय ना, मस्त सकाळचं म्हणजे अशी थंडी आहे थोडीशी, पण छान वाटतंय. म्हणजे सकाळ सकाळी असं काही आपण शेतात आलो किंवा पटकन आपल्या घरातले काम वगैरे आवरून तर मस्तच वाटतंय. नाहीतर तेच आपले सकाळी लवकर उठायचं नाही आळशीपणा, तसं काहीच नसतं गावाकडं. पटापट सगळे काम आवरून शेतात आपण लगेच येतोय. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर सकाळ सकाळी ना शेतात नुसतं पक्षींचा आवाज असते, कोणीच राहत नाही. म्हणजे एवढ्या लवकर कोणी येत नाही. आता घरचे काम करायचं मग शेतात यायचं, एवढे लवकर होत नाही. पण आम्ही आहे म्हणून आज मम्मी लवकर आली आहे, नाही तर ते सगळे सोबतच येतात. म्हणजे माझी मावशी किंवा काकू असतात ना, ते सगळे सोबत असतात तर टेन्शन नसतो. तर एकदा वेचून झालेला आहे, पण दुसऱ्याने तो परत फुटतोय. म्हणजे मम्मी समोर वेचती आणि तो पाठीमागून फुटून जातोय. एक महिना भरून असंच कापसाचं चालतंय, पण त्याच्यानंतर राहत नाही. आता जे शेतकरी आहेत ना त्याला माहिती असेल की ह्या कापसाचं कसं असतं म्हणून. आणि लवकर आलं तरच होतंय, नाही तर काहीच होत नाहीये. तर आता आम्हाला वेचायचं कापूस. तर चला आता मी तुम्हाला दिवसभरची माझी रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्कीच शेवटपर्यंत माझा ब्लॉग बघा. तर मी पण करते आता कामाची सुरुवात.
तरी ते ना लगेच मी पण कामाला लागले का आता इतक्या लांब आपण आलोय तर काहीतरी फायदा व्हायला पाहिजे की नाही, म्हणजे पटकन झालं तर मग बरं असतं आणि माझ्या मम्मीला तेवढीच हेल्प होणार. का तर शेत खूप लांबाचं आहे आणि लांबचं शेत बोललंय तर कामाचं थोडं प्रॉब्लेम होतोच, पण काय हरकत नाही. आम्ही दिवसभर तसंच कापूस वेचत होतो, पण थोडंसं आम्ही ब्रेक घेतोच का तर बोरं आहे मम्मीच्या बांधवरच बोरीचं झाड आहे, तर मग आपण खाणारच ना हो. आता लहानपणी आम्ही खूपच म्हणजे वेचून ठेवायचो असं आणि वाळू घालायचो, नंतर खायत बसायचो उन्हाळ्यात. पण आता तसं काय नाहीये, असं समोर दिसलंय तर आपण एक दोन खातोय आणि त्याच्यानंतर परत कामाची सुरुवात. तर माझे भाऊजी पण आले होते, आम्हाला घ्यायला ते आले होते आज, तर त्याच्यासोबतच आम्ही संध्याकाळचं रिटर्न जाणार आहे. पण ते शेतात आले होते म्हणजे असंच बघण्यासाठी. त्याला पण आम्ही तिथंच थांबवलं आणि म्हणजे बसले होते ते टाइमपास करत. कसं म्हणजे सगळे राहिले ना शेतात तर कामं करण्यात आहे ना काहीच म्हणजे अशी आळस येत नाही, तर पटापट होतंय आणि म्हणजे असं कंटाळल्यासारखं पण वाटत नाही. तर आमची गप्पा पण चालते आणि कामं पण चालते ना, तर पटापट होतंय असं तर मला वाटते.
तर इथं ना मी बोरच खात बसले. त्याच्यानंतर म्हटलं चला आता परत आम्ही कापूस वेचलाय आणि दुपारचे दोन वाजता आम्ही इथं जेवण करत होतो. आता शेतात गेल्यावर शेतातलं जेवण एकच नंबर लागते बघा. ते असं म्हणजे साधं जेवण का असो ना, भाकर का असो ना, कोणतीही भाजी असू द्या, कोणतेही ताट असू द्या, तरी पण त्याची खायची ना चवच वेगळी असते. मला तर असं वाटतंय खूप जेवण जाते मला तर. मस्त इथं जेवण केलं आणि त्याच्यानंतर परत कामाची सुरुवात केली. आता जास्त नाही राहिलं, थोडंच राहिलं होतं, पण तेवढं तरी आम्हाला आवरायचंच होतं. बाकीचं माझी मम्मी करणार आहे, आता तिला तर करायचंच आहे. आपण दोन दिवस करतोय आणि त्याच्यानंतर रिटर्न जातोय. आता आमच्याकडं पण आम्ही कापूस लावला असतं ना, तर मम्मीचं कापूस वेचायला आम्ही गेलो पण नसतो. पण असं वाटतंय की आपण आरामात बसलोय आणि माझी मम्मी एकटी कामं करतीये. म्हणजे एकटी नाही तर सगळे असतात, तसं काय नाहीये, पण तरी पण ती कामं करतीये आणि आपण बसलोय, तिनंच आपल्याला व्यवस्थित सगळं काही करून दिलेलं आहे. तर मला चांगलंच वाटत नाही खरं सांगू तर. तुम्ही म्हणतात ना आईकडे गेल्यावर एवढं कामं कसं काय करतीये, आम्ही तर झोपूनच राहतोय असं तसं. पण मला नाही जमत. मला असं वाटतंय की माझी मम्मीला पण आराम भेटायला पाहिजे. कसं आपण बसतोय तसं त्याला पण बसायला भेटायला पाहिजे, तिला पण एवढं त्रास नकोय असं समजून आम्ही दोघी बहिणी पण विचार करतोय आणि लगेच कामाची सुरुवात करतोय. माझ्या मम्मीच्या घरी गेल्यावर आम्ही एक दिवससुद्धा बसत नाही असं तर मी सांगते. आणि आम्हाला त्याच्यात काही त्रास नाही बरं का, आणि काही आम्हाला वाटत पण नाही की बाकीच्या मुली बसतात आईकडं आल्यावर आणि आपण कामं करतोय म्हणून, काहीच वाटत नाही. का तर आम्हाला असं वाटतंय की आमच्यामुळं जर माझ्या मम्मीला थोडीफार पण हेल्प झाली तर ते खूप म्हणजे चांगलं आहे. आणि तेवढंच तिनं म्हणजे आरामात बसतीये ते बघून आम्हाला खूप आनंद होतोय. म्हणून आम्ही दोघी बहिणी पण इतक्या लांबाच्या शेतात पण कामाला जातोय. नाहीतर मला सगळेच ताईन बोलतात की तू कसं काय करतीये, इकडं पण करते तिकडं पण करते. पण कसं आहे माहिती का, माझ्यामुळं जर दुसऱ्याला काय थोडंफार तरी आनंद झालं किंवा मदत झाली तर मी ते करते. मला त्याच्यामध्ये तेवढं आनंद होतोय ना खूपच. मी माझ्या शरीराला नाही बघत की आपल्याला त्रास होईल, आपल्याला हे होईल ते होईल, आपण किती आरामात आहे. मला कोणी फोर्स करत नाही की तू ते काम कर म्हणून, पण मला स्वतः असं वाटतंय की माझ्यामुळं जर कोणाचं थोडंफार पण चांगलं होत असेल ना तर मी नक्कीच करते आणि मला त्याच्यामध्ये चांगलं वाटतंय. तर असो, आता संध्याकाळपर्यंत आम्ही कापूस वेचलंय आणि आता आम्हाला घरी जायचं होतं. पाच वाजले होते. पाच वाजता आम्ही तिथून निघालोय का आता आम्हाला आता रिटर्न आमच्या घरी जायचं होतं संभाजीनगरला, म्हणून आम्ही लवकर निघालेलो होतो. आता आम्ही बाईकवर पण घरी गेलो असतो. दोघाची पण बाईक होती, म्हणजे माझ्या भाऊजीची पण आणि माझ्या भावाची पण. त्याला कापूस घरी न्यायचं होतं. एवढं वजन आपण डोक्यावर आणू शकत नाही म्हणून असे बाईकवर किंवा बैलगाडीवर नेतात. पण रस्ता एवढं खराब आहेत ना, तर पायी चालायला पण भीती वाटते. एवढं मोठं पाणी आहे साचलेलं, त्याच्यामधून निघावं लागते. आपल्याला काहीच वाटत नाही हो, आपण एवढ्या आरामात बसतोय, पण शेतात कामं करतात, एवढ्या कठीण रस्त्यानं लोकं येतात ना, त्याला बघून खरंच खूप आश्चर्य वाटतंय. तर असो, आता आम्हाला निघायचं होतं. चहा वगैरे घेतलं, फ्रेश वगैरे झालो आणि त्याच्यानंतर पटकन आम्ही निघालोय. आता ताईची दिदी आमच्यासोबत होती, त्याचंच आम्हाला टेन्शन येत होतं का आता खूप जास्त मरणाची थंडी होती. म्हटलं लेकरू कसं करणार, पण आता त्याचे स्कूल आहे तर त्याच्यासाठी तिथं सोडू पण शकत नाही, त्याला पण सोबत घेतलाय आम्ही. न चौघं आम्ही एका बाईकवर होतो म्हणून थोडंसं त्रास आम्हाला होणार होतं, माहितीच होतं.
पण जायचं सगळ्यालाच होतं का तर मला पण म्हणजे राजवीर घरी होता, राजवीरचे पप्पा पण तिकडंच होते, त्याचं पण ऑफिस होता, माझ्या मुलाचा स्कूल होता आणि ताईचे दोघं मुलाची स्कूल होती, म्हणून आज आम्हाला जायचंच होतं. सहा वाजले होते घरीच. म्हटलं आता आपण कधी जाणार आणि कसं होणार आपलं. थंडी खूप मरणाची होती, नाहीतर काहीच वाटत नाही. लगेच आपण जातो, एक दीड तास लागतंय. माझं गाव काही जास्त लांब नाही, पण थंडीमुळं ना खूप जास्त त्रास होतोय. आणि आम्ही चौघं होतो ना बाईकवर, म्हणून थोडंसं जास्त त्रास झालाय आम्हाला, पण काय हरकत नाही. एवढे आम्ही कॉमेडी करत किंवा गप्पा मारीत आलो ना तर काहीच वाटलं नाही. रस्त्यात खूप जाम थंडी वाजायला लागली म्हणून मस्त इथं कडक चहा घेतला, पण ते चहाला अजिबात चव नव्हती. जशी आपली घरी असते ना तसली चहा कुठंच भेटत नाही. तर त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. आता संध्याकाळचं स्वयंपाकसुद्धा आम्हाला करायचं होतं का आता मम्मीकडून आम्ही फक्त चहा घेऊन आलो होतो. आणि आता ना घरी आल्यावर आता माझ्या भाऊजीला असो किंवा राजूरच्या पप्पाला असो नॉनव्हेज खायचं होतं. आता माझी मम्मी नॉनव्हेज खात नाही म्हणून आम्ही तिथं आणत नाही, कधीच नाही, त्यानं कधीच खाल्लेलं नाही आहे. पहिले तर आम्ही दोघी बहिणी पण खायचो नाही, पण आता तरी थोडंफार खातोय, नाही तर कसंच आम्ही खात नव्हतो. म्हणून आता त्याला खायचं होतं. म्हटलं आता कसं करायचं. मग ताई बोलली की आपण तिथंच आणूया. मग माझंच घर पहिले पडतं, तर म्हटलं चला ताई माझ्याच घरी आपण जेवण वगैरे करूया आणि त्याच्यानंतर तू जा म्हणून. तर ती नकोच म्हणत होती, ती बोलली की मी जाते, पण म्हटलं ताई थांब, सोबत होतो ना तर मग सोबतच जेवण करून जा जा तुम्ही त्याच्यानंतर. तर इथं ना पटकन आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करत होतो. मी इथं भात लावून दिलं आणि चपात्या पण मी बनवल्या होत्या. त्याच्यानंतर आता भाजीलाच फक्त फोडणी द्यायची होती. आणि सोबत जर आम्ही राहिलोय ना तर मला कितीही वाजू द्या कामाला काहीच वाटत नाही. कितीही रात्र झाली तरी मी ना म्हणजे व्यवस्थित कामं सगळे करून घेते. पण जर मी एकटीच राहिली ना तर मला खूप जास्त कंटाळा येतोय. आणि ताई जर माझ्यासोबत असू द्या किंवा कोणी पण दुसरं असलं ना किचनमध्ये तर आपण बोलत बोलत कसं स्वयंपाक होतोय ते समजत पण नाही, झटपट होऊन जातंय आणि जेवण पण आपल्याला एक्स्ट्राचं जातोय असं होतंय. तर इथं भात पण छान शिजला होता. त्याच्यानंतर भाजीलाही फोडणी दिली आणि ताईने सगळे भांडे घासून काढले. त्याच्यानंतर आमची भाजीसुद्धा तयार झाली होती. आता आम्हाला सगळ्यांना जेवण करायचं होतं, तर आम्ही सगळ्याला वाढून दिलं आणि त्याच्यानंतर आम्ही दोघी बहिणी पण बसून गेलो. तर इथे ना सगळ्यांना मस्त जेवण करून घेतलं. तर चला आता ब्लॉग शेड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. नक्कीच मी काहीतरी नवीन घेऊन येईल आणि आता तुम्हाला इथलेच माझे ब्लॉग बघायला भेटेल. तर चला आता बाय.